नमस्कार, जय महाराष्ट्र. आज परत एकदा वन ग्रॅम प्लेटेडमधले टॉप्स. डेली यूज केलं तर सहा महिने चालतं, शंभर टक्के खात्रीशीर गॅरंटीड सांगतो, कारण मी गेली पंधरा वर्ष झालं ह्या व्यवसायामध्ये आहे आणि खात्री पटल्याशिवाय मी कधीही दागिना दुकानात सेल करण्यासाठी ठेवत नाही. मी पंधरा वर्षाचा अनुभव म्हणून सांगतो की मी कोणताही फर्स्ट प्रोडक्ट, समजा एखादा नवीन फॅक्टरीवाला किंवा नवीन डिस्ट्रीब्युटर आपल्याकडे आला तर पहिली प्रथम वस्तू आपण घरी वापरून बघतो, त्यानंतर आपण विक्रीच करतो. तरच मी छाती ठोकून बोलू शकतो की सहा महिने डेली यूज चालते. मग तुमच्यात कितीही उष्णता असू द्या, कितीही पित्त असू द्या, कितीही उष्णताच्या भागात तुम्ही राहत असाल, विदर्भात जर राहत असाल तर काही अडचण होणार नाही. आता राहिला मुद्दा किमती काय असतील. ही किमती दिलेली आहे ती प्रत्येक वस्तूची एकशे ऐंशीपासून साडेपाचशे रुपयेपर्यंतची. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टोटली जुबे असू, टॉप्स असू, सुईदोरा असू, बुटी किंवा खाली चेनमधली असू, सर्व प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आणि लेटेस्ट दोन हजार चोवीस फेब्रुवारी एंडचे ही नवीन डिझाईन आहेत. स्कीम काय आहे? स्कीमची नेहमीच उत्सुकता राहते तुम्हाला. लास्ट आपण स्कीम ठेवली होती त्या स्टॉकमध्ये त्याची स्कीम संपली. ह्याच्या आधीची वेगळी स्कीम होती, ती स्कीम संपली. ह्या व्हिडिओसाठी स्कीम काय असेल तर स्कीम समजून घ्या. कानाला हेडफोन लावा, ऐकू येत नसेल तर जरा कानाचा मळ काढा, कारण स्कीम अशी भन्नाट असेल, स्कीम अशी चटकदार असेल, स्कीम अशी असेल की तुम्ही शॉपवरती येणार असाल तर पळत येचाल, तुम्ही ऑनलाईन मागवणार असाल तर पटकन तुमच्या मोबाईलवरती बोटं वळवळ करणार, स्क्रीनशॉट मारणार आणि मला व्हॉट्सअपवरती पाठवणार. बरं जाऊ द्या, जास्त मी तुमचा वेळ घेत नाही. स्कीम सांगतो तुम्हाला. आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रकारची स्कीम तुम्हाला दिलेली आहे ती एडीजचे स्टोन असू किंवा कोणत्याही प्रकारचे दागिने असू. स्कीम अशी आहे, ऑनलाईनवाल्यांसाठी तीन घेतल्यानंतर शिपिंग फ्री आहे, ऑफलाईनवाल्यांसाठी तीन घेतल्यास एक फ्री आहे. फ्री कोणता असेल? एकशे ऐंशीमधला तुम्हाला जी पीस पाहिजे तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट मारायचा, ऑफलाईनमध्ये येणार असेल तर घेऊन यायचं आणि हा मला पीस तीनवरती एक फ्री पाहिजे. आणि ऑनलाईनवाल्यांसाठी स्कीम काय असेल? तीन घेतल्यानंतर शिपिंग फ्री. मग हा तुम्ही ठरवायचं ऑफलाईन या किंवा ऑनलाईन या. हा भन्नाट स्कीम तुमच्यासाठी, तुमच्या उत्कृष्ट कानाला शोभेल अशा प्रकारचे कर्णफुले, वेगवेगळे प्रकारचे दागिने मी नेहमीच आणत असतो आणि मला नेहमीच उत्सुकता असते की तुमच्यापर्यंत मी वेगवेगळ्या प्रकारचे वन ग्रॅमचे दागिने आणू. आता तुम्ही म्हणत असाल की अरे बाबा रेट, अहो ताई, अहो मावशी, अहो अक्का, तुम्ही एकदा वन ग्रॅम कानातले टॉप्सचे मुंबई, पुणे किंवा इतर कोणत्याही सिटीमध्ये किंवा इतर कोणत्याही शोरूममध्ये जाऊन चौकशी तर करा.
साधा टॉप्स जर घेतला तर पाचशे रुपयाच्या आत येत नाही वन ग्रॅमचा टॉप्स. मी तुम्हाला रोख बाय ठोक जी माझी लागत आहे त्या लागतमध्ये देतोय. किती नफा ठेवतोय ती मला माहिती. आटे में नमक के बराबर, आट्यात मिठाप्रमाणे मी मार्जन माझं ठेवतोय. मिठात आट्टा नाही, मिठात पीठ नाही. अशा प्रकारची उत्तम प्रकारची दर्जाची क्वालिटी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं हीच माझं हेतू आहे. तुम्ही एकदा मार्केट फिरा, या दरामध्ये मुंबईत असो, पुण्यात असो, नाशिक असो, नागपूर असो, कोणत्याही मोठ्या सिटीमध्ये जावा, कोणत्याही शोरूममध्ये जावा, आपल्या शोरूमची तुलना तुम्ही कंपॅरिझन करू शकता बिंदास. आता राहिला मुद्दा की मागवायचं कसं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही आपल्याकडं. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारायचा. आता तुम्ही जर ऑफलाईन येणार असेल तर तीन प्लस एक, तीन पीस तुम्हाला जी आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि चौथा जी असेल एकशे ऐंशीवाला कोणताही एक पीस तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा. शॉपवरती यायचं, ही आम्हाला चार टॉप्स पाहिजे तीन, तुम्ही फक्त तीनचेच पैसे द्यायचे. आता राहिला ऑनलाईनवाल्यांसाठी काय. ऑनलाईनवाल्यांसाठी तीच जी पीस तीन आवडतील त्यांचा स्क्रीनशॉट मारायचा. स्क्रीनशॉट मारल्यानंतर मला व्हॉट्सअपवरती पाठवायचं. Google Pay, PhonePe, shipping free आहे तुम्हाला, फक्त तुम्हाला तीनचेच पैसे मोजावं लागणार. शिपिंगचे शंभर रुपये तुमचे वाचले. जर तुम्ही एक घेतलं किंवा दोन घेतलं तर शिपिंग चार्जेस ही लागणारच. एक घ्या किंवा दोन घ्या, शंभर रुपये शिपिंग चार्जेस. ऐंशी रुपये कोरिअरवाला घेतो, वीस रुपये आमचे पॅकिंग, प्लास्टिक बॉक्स, टेप या सर्वांचे वीस रुपये. अशा पद्धतीनं शंभर रुपये शिपिंग चार्जेस. तीन घेतलं फ्री आहे, दोन घेतलं किंवा एक घेतलं किंवा तीन प्लस कितीही घेतलं शिपिंग फ्री राहील, पण एक किंवा दोन घेतलं तर शिपिंग चार्जेसही लागतील. चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्रायबर बटन दाबा आणि बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत आपल्या स्कीम्स येतील. आता आपल्या शॉपवरती तुम्ही कधी येत असाल, वन ग्रॅम आणि टू ग्रॅमचे दागिन्यांची भरपूर व्हेरायटी तुमच्यापर्यंत आपल्याला दाखवायला आवडेल. तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने येऊ शकता. दुसरा मुद्दा, साठ टक्के डिस्काउंट आहे कोणत्याही वन ग्रॅमच्या दागिन्यावर. मग त्यामध्ये साठ टक्के डिस्काउंटमध्ये काय काय येते? मिनी गंटन येते, लॉंग गंटन येते, राणीहार येते, नेकलेस येते, माळा येते, ती तुमचे चोकर्स येते, ती नेकलेस येते, ती कोल्हापुरी साज येतोय, ट्रेडिशनल पारंपरिक चिंचपेटी येत्या, ठुशी येत्या. एम आर पीवरती साठ टक्के डिस्काउंट. ऑफलाईनवाल्यांसाठी धमाकेदार ऑफर आहे. तुम्ही कंपॅरिझन करण्यासाठी अजून एक तुम्हाला ऑफलाईनवाल्यांसाठी एक महत्त्वाचा दहा टक्केचा फायदा करून देतो. साठ प्लस सत्तर, साठ प्लस टेन करून सत्तर टक्के डिस्काउंट जर तुम्हाला हवा असेल तर एकतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवायची, आणि आपल्या चॅनलच्या व्हिडिओला कोणतेही एक लाईक करायचं, एक छानपैकी कमेंट करायचं आणि आपल्या शॉपवरती खरेदी करणार असाल तर तो मोबाईलमधला स्क्रीनशॉट, सबस्क्राईब केलेलं बटन, ही सर्व प्रकारचे तुम्ही दागिनेच्या व्हिडिओमधला आम्हाला एक अंश दाखवायचा आणि तुम्ही कोणतेही खरेदी केली की लाईव्ह ऑफरमध्ये तुम्हाला सत्तर टक्के डिस्काउंट भेटेल. बाकी तुम्हाला ॲड्रेस मी सांगत आहे ती ऐका, व्यवस्थित समजून घ्या आणि ऑफरचा लाभ घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाकी तुम्हाला ॲड्रेस, दत्त चौकातनं तुम्ही जर आत येणार असेल, दत्त चौकातनं तुम्ही आत आला की बरोबर मेन पेठ धरायची, आझाद चौक, रविवार पेठ. आपल्या शेजारी बाबासाहेब देशमुख बँक आहे, समोर जयहिंद पाटणकर कापड्याचा खादी भंडार, खादी कापडचं दुकान आहे ज्याचं नाव आहे जयहिंद पाटणकर. आमची कुठेही शाखा नाही, ही नेहमी मी वारंवार सांगत आलेलो आहे. Nine five four five six two five nine one three ही आपला मोबाईल क्रमांक, ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे. महत्त्वाचा एक विषय असा की आपल्या चॅनलवरती तीस हजार प्लस सबस्क्रायबर झालेले आहे. ती पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर आपण गिववे ठेवलेला आहे. तो गिववेमध्ये सहभाग होणार असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओमध्ये जावा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याच व्हिडिओला कमेंट एक छानपैकी करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्ही सुद्धा होऊ शकता राणीहार, नेकलेस किंवा वन ग्रॅमचे तिन्ही प्रोडक्ट आपण ठेवलेले आहे. ती तो व्हिडिओ बघा, तिसरा सुद्धा प्रोडक्ट उत्कृष्ट आहे. काय असेल व्हिडिओच्या लिंकमध्ये जावा.